नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सगळ्यांनी हसत राहा. एक स्माईल माझ्यासाठी, एक स्माईल कोल एक कोलगेट स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी द्या. म्हणजे आपलं जीवन हे हसमुख राहतं. सकाळ सुंदर झाली तर दिवस छान राहतो आणि दिवसांदिवस चांगले गेले तर आपण छान राहतो. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आज घेऊन आले मी तुमच्यासाठी, शुक्र खराब होतो म्हणून असे कपडे घालू नका. शुक्र खराब होतो म्हणून असे कपडे घालू नका. शुक्र ग्रहाबद्दल आता सगळ्यांना माहिती झालेली आहे की शुक्र तुमचा पॉवरफुल असेल तरच श्रीमंतीचं आयुष्य तुम्ही जगू शकता, अन्यथा नाही जगू शकत. म्हणून शुक कसे कपडे घालावेत हे आपण सांगणार आहे. पण त्याआधी रोज रात्री साडेनऊ वाजता ब्युटी प्रोडक्ट्स पन्नास ते पाचशे दरापर्यंतचे ब्रँडेड कंपन्यांचे, जी कंपन्या आज पन्नास पन्नास वर्ष चालू आहेत, या कंपन्यांचे म्हणजे शील्ससारख्या कंपन्यांचे, एगलेससारख्या कंपन्यांचे प्रोडक्ट्स घेऊन मी तुमच्यासाठी येत असते. त्याचबरोबर सर्टिफिकेट सरकारी कोर्स झालेले माझे स्वतःचे, मी स्वतः घरात बनवत असणारे तेल, shampoo, day cream, night cream, hand cream, foot cream, acne cream, dark circle cream, या सर्व वांग क्रीम, या सर्व क्रीम आपण घरामध्ये बनवत असतो. त्या इतक्या सुंदर काम करतात की आज आपण अमेरिका, कॅनडा, त्याच्याही बाहेर आपला पुरा भारत देशमध्ये उत्तराखंडापासनं ते उत्तर ते दक्षिण, पूर्व ते पश्चिम कुठंही राहिलेली नाही आहे आपली क्रीम वापरायची. आणि अगदी आणि अगदी माफक दरामध्ये या मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. कुठं येत असते? सारिका लाईफस्टाईलला. सारिका लाईफस्टाईलला रोज रात्री साडेआठ ते साडेनऊ मी ऑनलाईन येत असते, लाईव्ह येत असते. त्यावेळी सगळ्यांनी बघायला विसरू नका. नसेल घ्यायचं तर गप्पा मारायला या, प्रोडक्ट्स बघायला या. जेव्हा घ्यायचे असतील तेव्हा तुम्ही घेऊ शकता. कोणतेही प्रोडक्ट्स आपल्याकडं बोगस मिळत नाहीत, तर पूर्णपणे ब्रँडचे प्रोडक्ट्स मिळतात. शील ब्रँड ही ब्रँड कशी आहे हे सगळ्यांना माहीत आहे. आज आपण टी व्हीवर पण त्याच्या ॲड बघतो. कोणत्याही प्रकारची हानी या कोणत्याही प्रोडक्ट्सनं होत नाही. त्याचप्रमाणे होलसेल दरामध्ये सुद्धा तुम्हाला हे सगळं आपल्याकडं मिळू शकतं. तर चला, त्यासाठी संपर्क कुठं करायचा आहे? वरती दिलेल्या नंबरवरती. शुक्रग्रह खराब होतो म्हणून असे कपडे घालू नका. शुक्रग्रह क-, किती पॉवरफुल पाहिजे माणसाच्या आयुष्यामध्ये त्याच्यासाठी बरेच काही आहे. ज्याचा हा उंचवटा मोठा असतो साहजिकच तिथं तुमचा शुक्रग्रह मजबूत मजबूत असतो. पण अनेक लोकांच्या मध्ये सगळं आहे, पैसा कमवत आहेत, पैसा येत आहे थोडाफार, नाही येत असं नाही, पण त्या परिस्थितीतनं बाहेरच निघायला मागत नाही. त्यावेळी कसा कसा शुक्र खराब होतो, शुक्र खराब झाल्यावर काय काय होऊ शकतं, या पद्धतीच्या गोष्टी आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर कपडे कसे घालावेत याच्यावर सुद्धा शुक्र आपला अवलंबून असतो, कारण शुक्राला सगळं काही व्यवस्थित लागतो. शुक्र ग्रह त्या माणसाच्या भोवती असतो जो माणूस सदानकदा सुवासिक असतो, जो माणूस सदानकदा स्वच्छ असतो. तर हे बघून घ्या की फॅशनसाठी फाटकी जीन्स घालणे हे बळनं भीक मागायचं कारण आणणे असं आहे. तुम्हाला माहिती आहे ती फॅशन आहे, शुक्राला नाही माहिती ती फॅशन आहे. तो म्हणणार हे फाटके कपडे घातलेला भिकारी आहे. त्यामुळं फाटक्या जीन्स घालणं हा शुक्र ग्रह आज नाही उद्या तुमचा कमकुवत हा होणार आहे आणि त्यावेळी तुम्हाला पैशाची चणचण भासणार आहे. दुसरी गोष्ट, न धुतलेले कपडे, न धुतलेले कपडे घालणं यामुळं सुद्धा शुक्र ग्रह हा आपल्याला साथ देत नाही आणि आपला पैसा आपल्याला पुरत नाही किंवा लक्झरी लाईफकडे आपण कधीही जाऊ शकत नाही. दुसरी त्या तिसरी गोष्ट, लोकांनी घातलेले कपडे घालणं यामध्ये सुद्धा हा गरिबी आहे, लोकांनी दिलेले कपडे, पण त्या लोकांनी देताना त्या लोकांनी स्वच्छ धुवून इस्त्री करून दुसऱ्याला कपडे द्यावेत, त्यावेळी तुमचाही शुक्र खराब होत नाही आणि त्यांचाही शुक्र खराब होत नाही. तर कुणीतरी बोचक्यात बांधून आणून दिलेले कपडे कधीही घालू नयेत. आपल्यावर जर घालायचा प्रसंग असेल तर ते कपडे स्वच्छ धुवावेत, इस्त्री करावी, उन्हात वाळवावेत आणि मग ते कपडे घालावेत, नाहीतर आपला पण ओरा खराब होतो आणि आपला शुक्र अजून खराब होतो, म्हणजे आपण गरिबीकडे एक पाऊल अजून जवळ जातो. म्हणून असेही कपडे कधी घालू नयेत. आजकाल वॉशिंग मशीनमध्ये कपडे वाळवाय वाळवल्यामुळं कपडे चुरगाळत असतात. तसेच्या तसे उचलून कपडे घातले तर दिवसभर तुम्हाला एक रुपया सुद्धा मिळणार नाही. हे यो हे प्रसंग तुमच्यावर घडतात का? तर चुरगळलेले कपडे हे शुक्रग्रहाला बिलकुल पसंत नाहीत, त्यामुळे शुक्रग्रह तुमच्या पाठीशी उभा राहत नाही. आतील फाटके कपडे प्रत्येक माणसाला सवय असती, बनियनला छिद्र पडू देत घालणार, परकरला छिद्र पडू देत घालणार, तर आतील कोणतेही कपडे हे कधीही फाटके नसावेत, त्यामुळे शुक्रग्रह हा आपला आपल्यापासून नाराज होतो. तर या प्रकारचे कपडे कधीही घालू नयेत, भले तुम्ही ते शिवून घाला नसेल परिस्थिती तर, पण शक्यतो असे कपडे कधीही घालू नये. तर शुक्रग्रह तुम्हाला सौंदर्य देत असतो, श्रीमंती देत असतो, लक्झरी लाईफ देत असतो, गाडी देत असतो, घर देत असतो. आजकाल तुम्हाला हवंय काय सगळ्यांना की घर, गाडी, आपल्याला पोटभर खायला अन्न, मुलांना चांगले शिक्षण आणि आपण सुंदर दिसलं पाहिजे. सगळ्या या गोष्टी आपल्याला हव्यात. त्या सगळ्या गोष्टी फक्त शुक्रग्रहच करू शकतो. त्याबरोबर शनी पण असतो, तो बघत असतो तुमचे तुमचे कष्ट किती आहेत, तुमची कर्म कशी आहेत. न्यायाधीश बसलेले आहेत तिथं बघायला. जर तुमचे कष्ट चांगले आहेत, कर्म चांगली आहेत, तरी पण तुमची उन्नती होत नाहीये, तिथं समजायचं तुमचा शुक्र म मजबूत नाहीये. आता शुक्र मजबूत नाहीये या गोष्टीवर अनेक उपाय सांगून झालेले आहेत, तरी पण सांगते, शुक्र मजबूत नाहीये त्यांनी अंगठ्यामध्ये चांदीची अंगठी जरूर घालावी, शुक्र मजबूत होतो. हातामध्ये ब्रेसलेट स्फटिकाचं जरूर घालावं, शुक्र मजबूत होतो. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा शुक्रमणी. शुक्रमणी तुमची लाईफ कुठल्या कुठं नेऊन ठेवतो हे तुमच्या पण लक्षात येत नाही की मागच्या वर्षी आपण कुठं होतो आणि आज कुठं आलो आहोत. म्हणजे या सगळ्या गोष्टी, शुक्रग्रह मजबूत व्हायचा असेल तर स्त्रीचा अपमान कधी करू नका, स्त्रीला शिवीगाळी कधी करू नका. या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर शुक्रग्रह कायमस्वरूपी आपला मजबूत राहतो. शुक्रमणी हा त्यातला एक आहे जो आपल्याला सपोर्ट करतो शुक्रग्रह मजबूत होण्यासाठी. माशाच्या पोटातून तयार झालेला हा शुक्रमणी असतो. याच्यावरचं हे काही दिवसांनी निघून जातं आणि पांढरा मणी दिसतो. शुक्रमणी तुटणं ही साहजिक गोष्ट आहे. तू शुक्रमणी तुटतो, पण ह्याच्यातला तुकडा जरी तुम्ही पर्समध्ये गुंडाळून ठेवला तरी सुद्धा चालतो. जे तुम्हाला सांगतील की शुक्रमणी तुटतच नाही, तर असं नाही, तो प्लॅस्टिकचा बनवला असेल मग जो तुटतच नाही. ओरिजिनल सर्टिफिकेटसह शुक्रमणी हा तुटतोच. चांदीच्या चेनमध्ये पिवळ्या दोऱ्यामध्ये तुम्ही शुक्रमणी धारण करू शकता शुक्रवारच्या दिवशी. यावर तुम्हाला रेकी करून दिली दिली जाते तुमच्या नावाची, त्यामुळे हा अत्यंत पॉवरफुल होतो. तुम्हाला मोठा मणी गळ्यात नसेल घालू वाटत तर तुम्ही दिवसभर खिशामध्ये पर्समध्ये वापरू शकता, ठेवू शकता. असं काही नाही की तो तुमच्या जवळच राहिला पाहिजे. तुम्ही दोन मिनटं त्याला हात लावला तरीसुद्धा तो तुमच्या स्किनला टच करतो आणि त्या ओऱ्यामध्ये तुम्ही दिवसभर राहता. रेकीचं हेच विशेष आहे. एखादी गोष्ट घेऊन अशी विकणे आणि रेकी करून घेतलेली गोष्ट घेणे ह्याच्यात हाच फरक आहे की त्यानं तुमचा सारा ओरा क्लिअर राहतो, त्यामुळं तुमचे दिवस पालटायला जास्त मदत होते. आणि हे आहे मनी ब्रेसलेट. मनी ब्रेसलेट काय करतं, मनीला आकर्षित करून घेतं, पैशाला आकर्षित करून घेतं. धंदा, व्यापार, नोकरी या गोष्टींमध्ये जे अडकलेले पैसे असतील त्यांना आकर्षित करून घेऊन आपलं सौंदर्यसुद्धा खुलवायची ताकद ही या दोन्ही ह्याच्यामध्ये असते. त्यामुळं ह्या दोन्ही गोष्टी अतिशय उत्तम आहेत शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी. तर आजची ऑफर आहे आपल्याला शुक्रमणी आणि मनी ब्रेसलेट ह्याच्यावर फक्त आणि फक्त बाराशे रुपयाला हे दोन्ही तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना पे नंबर माहीत आहे त्यांनी पे करून बुकिंग करून ठेवू शकता. ज्यांना पे नंबर माहीत नाही आहे त्यांनी तिथं दिलेल्या नंबरवरती मला विचारा, ताई किती पैसे पे करायचे, कुठल्या नंबरवर करायचे मी सांगते. ऑफर फक्त आणि फक्त आजच्याच दिवस आहे. आजच्याच दिवस ह्याची किंमत बाराशे रुपये राहील. मनी ब्रेसलेट तुम्हाला त्याच्यावर फ्री मिळत आहे आणि बाराशे रुपये किंमत, पंधराशे रुपये किंमत असते शुक्रमणीची, ती किंमत आहे आज बाराशे रुपये आणि वर तुम्हाला मनी मॅग्नेट ब्रेसलेट रेकी करून फ्री मिळत आहे. आता एकाच घरातलं एक जण ब्रेसलेट वापरू शकतं, त्याचं नाव द्या. एका घरातलं एक जण शुक्रमणी वापरू शकतं, त्याचं नाव द्या.
तर तुम्हाला शुक्र ग्रह मजबूत व्हायला आणखीन मदत होईल. त्याचप्रमाणे पाचशे वीसच्या राजाचं ब्रेसलेट खूप छान काम करतंय, खूप छान काम करतंय. ज्यांना ज्यांना दिलंय ते काम करतंय. आता पाचशे वीसचा राजा उशाखालनं काढून सकाळी सकाळी अफर्मेशन द्यायला होत नाही. आपण असं कुठेही बसलो असलो तरी त्याच्यावर हात ठेवून आपण त्याला अफर्मेशन देऊ शकतो. त्यामुळं ब्रेसलेट खूप दणक्यात चालू आहे, आपण पण त्याचा जरूर लाभ घ्या. तर शुक्र ग्रह न खराब होण्यासाठी आणि झाला असेल तर त्याला सुधरवण्यासाठीचा हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. छान छान कमेंट करा आणि परत भेटूया आपण नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.